स्वागत आहे सर्वांना, शुभ सकाळ. आणि मी सांगितलं होतं त्याप्रमाणे डिसेंबर 2025चं बेसिकचं सेशन या ठिकाणी आपण घेतोय. आणि तुमच्यासाठी आणखी एक खुशखबर आहे. जानेवारी ते डिसेंबर 2025 यावर मी एक महालाईव्ह घेणार आहे 100 प्रश्नांचं. त्यात सगळंच कव्हर होणार, सगळं कव्हर होणार, सगळे पुरस्कार, महत्वाचे खेळ, महत्वाचे चर्चेतली व्यक्ती, नवीन नियुक्त्या, सगळं 100 प्रश्नांचं महालाईव्ह आपण संध्याकाळी घेऊया 9 वाजता, उद्या किंवा परवा होईल. कारण की आज संध्याकाळी तुम्हाला माहित आहे, आज आपण विज्ञानाचे 100 प्रश्न घेतोय संध्याकाळी. ओके, GK अंतर्गत न्यायालय भरती असेल, police भरती असेल, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, पशुधन पर्यवेक्षक, सगळ्या परीक्षांना 2026 साठी हे सेशन उपयुक्त आहे. चला पटपट सगळ्यांनी लेक्चर शेअर करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, नोट्स काढत चला. ही PDF मी तुम्हाला ॲपवर देणार आहे, abhyas katta ॲप्लिकेशनवर सुद्धा देतो आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा देतो. जागतिक ॲथलेटिक्स पुरस्कार 2025 कोणाला भेटतोय बघा. ॲथलेटिक्स स्वीडन जे आहे त्याचा पोल वॉल्टर हा खेळाडू मोंडो डुप्लाटिस, बघा मोंडो डुप्लांटिस याला या ठिकाणी हा पुरुष ॲथलेटिक्सचा पुरस्कार भेटतोय, पुरुष ॲथलेटिक्सचा. आणि महिलामध्ये सिडनी मॅकलॉगिन हिला सर्वोत्कृष्ट ॲथलेटिक्सचा पुरस्कार भेटतोय. पुरुषांमध्ये मोंडो आणि महिलामध्ये सिडनी, बस एवढंच लक्षात ठेवा. रायझिंग स्टार अवॉर्ड जो आहे तो चीनच्या चांग चियाले हिला देण्यात आला आहे आणि हे पुरस्कार ॲथलेटिक क्षेत्रातील कामगिरीतले सर्वोच्च पुरस्कार मानले जातात. नावातच आहे जागतिक, नावातच जागतिक आहे, त्यामुळे चुकवायचं नाही. चलो पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, अंडर 19 क्रिकेट आशिया कप 2025. बघा क्रिकेटवरचे प्रश्न आपण बघतो येत आहेत. अंडर 19 कोण जिंकतंय, विजेता संघ कोण आहे? विजेता संघ पाकिस्तान आहे, लक्षात ठेवा. आशिया अंडर 19 अंतिम सामन्यामध्ये भारताचा पराभव करतो आहे. आयोजन दुबई या ठिकाणी झालं होतं, कुठे झालं होतं ते माहित पाहिजे. युवा खेळाडूंसाठी ही आशिया खंडातली सर्वात मोठी क्रिकेट स्पर्धा आहे. याच्यातूनच उद्याचे इंडियन टीम मधले प्लेयर येत असतात, त्यामुळे ही अंडर 19 क्रिकेट स्पर्धा फार महत्वाची असते, हे लक्षात राहू द्या. आणखी एक लेक्चर आज मी रेकॉर्ड करून टाकणार आहे. भारतातले महत्वाचे राष्ट्रीय उद्यानं, अभयारण्य आणि त्यातले महाराष्ट्रातले, या सगळ्यांवर एक व्हिडिओ तुम्हाला येईल, तुमच्या बॅचमध्ये अपलोड होईल, न्यायालय भरतीच्या, शिपाईच्या, क्लर्कच्या आणि याच्या ड्रायव्हरच्या. रामगड विषधारी टायगर रिझर्व्ह, बघा बरं का, रामगड कुठे आहे? टायगर रिझर्व्ह मध्य प्रदेशचा पेंच व्याघ्र प्रकल्पातून एक वाघीण राजस्थानच्या रामगड विषधारी प्रकल्पामध्ये पाठवण्यात आलेली आहे, त्यामुळे हे चर्चेत आहे.
राजस्थानमधलं पहिलं आणि भारतातलं दुसरं आंतरराज्य वाघ स्थलांतरण, ज्याला आपण इंटरस्टेट ट्रान्सलोकेशन असं म्हणतोय, ते या ठिकाणी आहे. वाघांची संख्या संतुलित राहिली पाहिजे, जनुकीय विविधता राहिली पाहिजे, त्यासाठी हे स्थलांतर आहे. आणि इथे एक लक्षात घ्या, रामगड विषधारी हे राजस्थानमधला हा व्याघ्र प्रकल्प आहे, एवढं लक्षात घ्यायचं. ते चर्चेत आलंय त्यामुळे आपल्याला ते माहीत असलं पाहिजे. टेलिग्राम लिंक, हायकोर्ट स्टडी नावाचं टेलिग्राम चॅनल हायकोर्टवाल्यांसाठी स्पेशल, हायकोर्ट स्टडी. आणि आपलं रेग्युलर जे आधीचं चॅनल आहे ते म्हणजे abhyas katta, तुम्हाला ती लिंक माहिती आहे, अभ्यास_कट्टा असेल. पुढे जातोय मी. आशियाई युवा पॅरा गेम्स 2025, बघा बरं, आशियाई युवा पॅरा गेम्स या स्पर्धा, तिचा लोगो तुम्ही बघतायत, दुबई 2025 असं म्हटलेलं आहे. संयुक्त अरब अमिरात, दुबई कुठे आहे? संयुक्त अरब अमिरातमध्ये, तिथेही आयोजित झाले होते. भारत या ठिकाणी जिंकतोय 102 पदकं आणि पदक तालिकेमध्ये भारत आहे 7वा. प्यारा, आता प्यारा जेव्हा येतं ना प्यारा, तेव्हा हे दिव्यांगांसाठी असतं, एवढं लक्षात ठेवा. प्यारा हा शब्द जो आहे ना तो दिव्यांगांसाठी असतो, नीट लक्षात ठेवा. भारताच्या पदकामध्ये 36 सुवर्ण आहे, 28 रौप्य आणि 38 कांस्य आहे, माहीत असलं पाहिजे. उझबेकिस्तान 197 पदकासह पहिल्या क्रमांकावर होता, उझबेकिस्तान पहिला आहे, बघा बरं का, आशियाई आहे, महत्वाचं आहे. पुढे जातो, पुढचा प्रश्न, VB ग्राम जी विधेयक 2025, काय भानगड आहे बघा बरं का. तुम्हाला या ठिकाणी काय दिसतंय? शेतकरी दिसतोय. VBG Ramji लोकसभेमध्ये मंजूर झालेला आहे. VB म्हणजे विकसित भारत, बघा विकसित भारत, ग्राम म्हणजे guarantee for Rozgar and Ajeevika mission, VG ग्राम असं आपण म्हणतोय. या विधेयकाने मनरेगाची जागा घेतली आहे. ही फार मोठी घटना आहे. तुम्ही मागच्या 10 वर्षापासून, 10 नाही 15 वर्षापासून जवळपास मनरेगा मनरेगा ऐकत आले. मनरेगाच्या जागेवर नवीन जी योजना येते आहे ती VB ग्राम ही येते आहे. हिचं नाव तुम्हाला नीट लक्षात ठेवायचंय, विकसित भारत गॅरंटी फॉर रोजगार अँड आजीविका मिशन. आणि जी म्हणजे ग्रामीण भागातलं जिथे त्यात काही शंका नाहीये, ग्रामीण कुटुंबांना वर्षातून, आणि इथे लक्षात घ्या 125 दिवसाच्या रोजगाराची हमी आहे. मनरेगामध्ये 100 दिवसाच्या रोजगाराची हमी होती. हा मुद्दा फार महत्वाचा आहे बरं. हे लहान लहान गोष्टी असतात, लक्ष द्यावं लागतं. मग प्रश्न असेच येतात, दोन्हीतला फरक लक्षात घ्या. मनरेगामध्ये फक्त 100 दिवसाची हमी होती, 125 दिवसाची हमी आहे. व्ही ग्रामचा फुल फॉर्म सगळ्यांनी लिहून ठेवा, सगळ्यांनी लिहून ठेवा. ही फार मोठी योजना आहे. पुढच्या काही वर्ष या योजनेमध्ये आपल्याला प्रश्न येत राहतील. INS Arighaat याची चाचणी होते बघा. INS Arighaat काय DRDOने या अणुपाणबुडीवरून K4 ballistic मिसाईलची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. बघा बरं का, DRDO पहिली गोष्ट INS अरिघाटची चाचणी कोण घेते? DRDO. DRDOचा फुल फॉर्म किती जणांना माहिती आहे? DRDOचं मुख्यालय कोणतं आहे? DRDOचे प्रमुख कोण आहेत माहीत असलं पाहिजे. एकदा सगळ्यांनी लाईक होऊन जाऊ द्या, धनाधन धनाधन. सकाळी सुद्धा लेक्चर तुमच्यासाठी घेतोय. हा हा अभिजित भाऊ, गरीबाच्या कमेंट्सकडे माझं लक्ष आहे. मराठी प्रयोगावर सुद्धा लाईव्ह, गाणे तर वाजणार शेठ. हा मास्तर खोटं बोलत नाही. क्षेपणास्त्राची मारक क्षमता 3500 किमी एवढी असून अण्वस्त्र वाहून नेण्यास सक्षम आहे. पहिली गोष्ट तुम्हाला एक गृहपाठ देतो, तुम्ही जे बॅचेसचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रयोगावर एक 5-6 लेक्चर मी ऑलरेडी टाकले तुमच्या बॅचमध्ये मराठीच्या फोल्डरमध्ये. ते लेक्चर बेसिक आधी बघून घ्या, म्हणजे तुम्हाला काय होईल, धनाधन धनाधन तुम्हाला उत्तरं देता येतील महालाईव्हमध्ये. प्रयोगावर 100 प्रश्नांचं महालाईव्ह घेणार आहे मी. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चालू घडामोडीवर 2025च्या 100 प्रश्न एकदम टॉपचे काढले तुम्हाला देणार आहे मी. फक्त तुमचं प्रेम राहू दे, असंच वाढत राहू तुमचं प्रेम. बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमच्या किनारपट्टीवर या ठिकाणी ही चाचणी करण्यात आली. भारताची सागरी अण्वस्त्र सुरक्षा यंत्रणा म्हणून आपण आरीघाटकडे बघतोय. आरीघाट जगातील सर्वात उंच युद्ध स्मारक. बघा, सर्वात उंच युद्ध स्मारक तुम्हाला माहित असावं जगातलं, जे लडाखमध्ये आहे. बघा, जगातलं सर्वात उंच गलवान खोऱ्यामध्ये 14,500 फूट एवढ्या उंचीवर हे आहे. 2020 मध्ये चीनी सैन्याशी लढताना शहीद झालेले जे 20 भारतीय सैनिक होते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे बांधलेलं आहे. उद्घाटन केलंय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. बघा, थोडं संरक्षणात्मक आहे, मंत्री तेच असणारे. धुरबुक शोक दौलत बेग ओल्डी रस्त्यावरील KM 120 post जवळ हे आहे. लडाख एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. 14,500 फूट उंचीवरचं आहे, तेही लक्षात ठेवा. शिपाई भरती बघा, तुम्हाला फीस वाढणार आहे म्हणून सांगतोय मी. रात्री सांगितलंय, अजूनही वाढणार आहे. ओके, अजूनही वाढणार आहे. त्याच्यामुळे पटकन खूप सारे जण काल जॉईन झाले. आज तुम्हाला मी ऑफ 50 हा कुपन कोड पुन्हा एकदा ऍक्टिव्ह करून दिला आहे. पट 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 तुम्हाला काय करायचंय, धनाधन धनाधन जॉईन व्हायचंय. नोट्स तुम्हाला भेटतायत, लाईव्ह सेशन भेटतायत, रेकॉर्डेड सेशन भेटतायत, शिपाई भरतीची टेस्ट सिरीज प्लस नोट्स आहेत, क्लर्कचे आहे, चालकचे आहे, फक्त टेस्ट पेपर्स आणि नोट्स पाहिजे असतील ते सुद्धा आहे. abhyas katta ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. पुढे जातोय मी. Neil Mohan CEO of the year माहीत असावं. आणि काही अडचण असेल, तुम्हाला कॉल्स वगैरे करायचे असेल ना, तर तुम्हाला हा नंबर मी दिलाय 8698343312. पण पहिलं ॲप डाउनलोड केल्याशिवाय कॉल करू नका, आधी चेक करा, थोडंसं स्वतःचं डोकं वापरायला शिका. ओके, पुढे जातोय मी, पुढे जातोय.
टाइम मासिकाच्या याच्यावर आलंय सेट, टाइम मॅगझिन 2025 साठी नील मोहन यांना CEO of the year म्हणून घोषित केलं गेलंय. CEO of the year लक्षात ठेवा. नील मोहन सध्या जगप्रसिद्ध व्हिडिओ प्लॅटफॉर्म युट्यूबचे CEO आहेत. युट्यूब हा, आणि यांच्या नेतृत्वाखाली युट्यूबने जागतिक स्तरावर प्रगती केलेली आहे. भारतीय वंशाचे हे आहेत भाई, म्हणजे आपले भारतीय लोकांचा दणका जग बघतंय या ठिकाणी, बरोबर आहे ना? लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. युट्यूब आहे एवढी प्रगती करते नील मोहन या ठिकाणी ते नाव चर्चेत आहे. कोपरा जलाशय काय? रामसर साईट आहे. रामसर करार माहिती कधीच आहे? रामसर हे असं चित्र बघितलं नाही, खालची दलदल दिसली पाहिजे पहिली गोष्ट. छत्तीसगडमधल्या बिलासपूर जिल्ह्यामधील कोपरा जलाशय जे आहे, कोपरा जलाशय आहे, छत्तीसगड राज्य आहे, बिलासपूर जिल्हा आहे. पहिला अधिकृत रामसर स्थळ छत्तीसगडमधलं पहिलं ठरतंय ते. भारतातले एकूण जे आहे ना आत्ता 96 पर्यंत गेले डिसेंबर 25 पर्यंत. पाणथळ जागी असलेल्या जैवविविधतेचं रक्षण करायचंय, त्यासाठी रामसर साईट करार कधीचा आहे, किती जणांना माहिती आहे? आओ आओ पेढे पेढे पाठवून देणार, पैसे नका पाठवू, पेढे पाठवा, पेढे पाठवा. हा चला चला, यावं लागेल. अभिजित भाऊ नोकरी लागल्यावर मी येईल तुमच्याकडे कोर्टात, हायकोर्टात. हा फक्त तुम्हाला भेटायला येईल बरं का, दुसरं काही नको कोर्टाचं काम करू बाबा. ते म्हणतात ना कोर्टाची पायरी चढू नये शहाण्याने, पण आपल्या पोरांना भेटण्यासाठी आपण चढणार भाऊ पायरी. हा ज्युनियर पुरुष हॉकी वर्ल्ड कप 2025 बघा बरं का, जर्मनीच्या संघाने या जागतिक चषकाचे विजेतेपद पटकावले. अंतिम सामन्यामध्ये जर्मनीने स्पेनचा पराभव केला, तर भारतीय संघ तिसऱ्या क्रमांकावर राहिला. बघा बरं का, ज्युनियर पुरुष hockey world cup, hockey men's junior world cup Tamil Nadu 2025. Germany विजेता कोण होतोय? जर्मनी होतोय. स्पेनचा पराभव करतोय. भारत तिसऱ्या नंबरवर आहे. आयोजन भारतामध्ये होतं, तमिळनाडूमध्ये, म्हणून हा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. चेन्नई, मदुराई या ठिकाणी या स्पर्धा झाल्या होत्या. Hockey men's junior world cup तमिळनाडूमध्ये होत आहेत, लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय मी. प्रोजेक्ट महादेवा, महाराष्ट्रातला हा प्रोजेक्ट महादेवा किती जण माहिती आहे? Launch of project Mahadeva, Maharashtra राज्य सरकार. खेळ कोणता? पहिलं प्रोजेक्ट महादेवा म्हटलं की फुटबॉल हा खेळ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ओके, फुटबॉल लक्षात ठेवायचा आहे. ग्रामीण आणि शहरी भागामध्ये फुटबॉलच्या पायाभूत सुविधा विकसित करायच्या, त्यासाठी आहे तरुण खेळाडूंना जागतिक दर्जाचं प्रशिक्षण द्यायचंय, त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचंय, म्हणून नाव लय भारी आहे, महादेवा. हा एक अग्रगण्य राज्य आम्हाला बनवायचंय, बस एवढंच लक्षात ठेवा. फुटबॉल, फुटबॉल हॉकीची जादूगार तुम्हाला माहिती आहे. पुढे भारताची अद्रक राजधानी, अद्रक आले लसूण वाले, अद्रक राजधानी, नीती आयोगाने अद्रक राजधानी म्हणून जाहीर केलंय. आल्याची राजधानी मिझोरामला, मिझोराम राज्याला. ओके, आणि इथे आलं मोठ्या प्रमाणावर आणि उच्च गुणवत्तेचं होतंय. मिझोराममधील आल्याची निर्यात वाढेल, ईशान्य भारतामधील कृषी उत्पादनांना जागतिक ओळख भेटेल. हे महत्वाचं आहे बरं. हे प्रत्येक मुद्दे महत्वाचे, जेवढं महत्वाचं आहे तेवढंच मी घेतोय. तुम्हाला माहिती आहे बिनकामाला आपल्याकडे वेळ तरी कुठे, हां पुढे जातोय. आणि आतापर्यंत तुम्हाला 15 लाईव्ह सेशन्स, 15 झालेले पेपर्स प्लस काही त्याच्यात मिक्सिंग, असे 15 पेपर्स, त्याचे व्हिडिओ लेक्चर सगळे तुमच्या शिपाईच्या बॅचमध्ये अपलोड केले. आता क्लरिकलचा, आता क्लर्क आणि याचे शिपाईचे एकत्र सेशन सुद्धा मी सुरू करतोय संध्याकाळी 7 वाजता. दोन्हींसाठी कामाला येतील, मराठी असेल, इंग्लिश असेल, GK असेल, ते आज संध्याकाळपासून सुरू होतील बॅचेसमध्ये. पहिल्या व्हीलचेअर आंतरराष्ट्रीय हे अंतराळवीर मिची बेंटहोस, बघा व्हीलचेअर म्हटलेलं आहे, मिची बेंटहोस अंतराळात जाणाऱ्या पहिल्या व्हीलचेअर वापरणाऱ्या व्यक्ती ठरलेल्या आहेत. आणि हा ऐतिहासिक क्षण होता. दिव्यांगांसाठी अंतराळ प्रवास या ठिकाणी आपण बघतोय. युरोपीय स्पेस एजन्सी एक विशेष मोहिमेअंतर्गत, म्हणजे ज्यांच्यामध्ये शारीरिक मर्यादा आहेत त्यांना सुद्धा पाठवतायत, हे लक्षात घ्यावं लागेल. मिची बेंटहोस. पहिली पूर्ण डिजिटल जनगणना हो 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 2027. जनगणना से जनकल्याण, हे लक्षात ठेवा, हे ब्रीद लक्षात ठेवा. प्रश्न इथे येतात, जनगणना से जनकल्याण, जनगणना से जनकल्याण, प्रश्न तिथे येईल. ब्रीद वाक्य काय आहे या जनगणनेचं बघा. 2027 मध्ये पहिली पूर्ण डिजिटल जनगणना होणार आहे. मोबाईलवरच कार्यक्रम राहील, पेन कागदाऐवजी मोबाईल ॲप्स असतील, डिजिटल पोर्टल असेल, यांचा वापर केला जाईल. जनगणना वेगवान होईल, अचूक होईल, पारदर्शक होईल. ओके, इंटरेस्टिंग आहे खरं म्हणजे 2021लाच ते झाली पाहिजे होती, पण चलता है. हा शांती बिल 2025, शांती तर क्रांती, शांती bill, a new energy era for India. Nuclear power सेक्टरमध्ये खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढवायचा आहे. न्यूक्लिअर पहिली गोष्ट शांती, हे न्यूक्लिअर म्हणजे अशांत करणार असतं सगळं, पण नाव काय दिलंय? शांती. Sustainable harnessing and advancement of nuclear energy for a transforming India, शांतीचा फुल फॉर्म या ठिकाणी आहे. लय भारी बनवतात हे फुल फॉर्म्स. 2047 पर्यंत 100 गिगावॅट अणुऊर्जा क्षमता गाठण्यासाठी, हे लक्षात ठेवा, टार्गेट 2047 आहे. कितीच आहे? 100 गिगावॅट, ते महत्वाचं आहे. शांती बिल हे अणुऊर्जे संदर्भात, एवढंच लक्षात ठेवा, जास्त डीपमध्ये येणार नाही. आगामी काळातली तलाठी भरती असू द्या, ग्रामसेवक भरती असू द्या किंवा कोणती भरती असू द्या, अणुऊर्जा क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान आणि गुंतवणूक वाढवण्यासाठी खाजगी कंपन्यांना आता संधी भेटणार आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय, पहिली राष्ट्रकुल खो खो चॅम्पियनशिप 2026. अब आएगा मजा. बघा, ऐतिहासिक चॅम्पियनशिप जी आहे हिचं आयोजन पहिल्यांदाच होणार असून भारत यजमान असेल. पहिली राष्ट्रकुल खो खो चॅम्पियनशिप आयोजन भारतात होतंय म्हणून महत्वाचं आहे, यजमान देश भारत आहे म्हणून महत्वाचं आहे. 2026 वर्ष खो खो 2026 भारतामध्ये नीट डोक्यात ठेवायचंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय खेळ खो खो जातोय. राष्ट्रकुल देशांमध्ये हा लोकप्रिय करायचा आहे आम्हाला आणि लंडन, दक्षिण आफ्रिका, आशियातले देशामध्ये सहभागी होतील आणि भारतीय खेळांना जागतिक स्तरावर नेल्या जाईल. खो खो, आपणही खो खो प्लेअर होतो बरं का लहानपणी. खो खो आवडायचं मला खूप, मस्त असतं खो खो, भारी गेम आहे. पुढे बुमराचे 100 100 विकेट्सचे रेकॉर्ड, जसप्रीत बुमराह. कोणाला कोणता गेम आवडतो जरा सांगा बरं. खेळतात का पण गेम तुम्ही? खेळत जा. आत्ता मी ना खरं सांगतो, आता माझे पाय दुखत आहेत. मी सकाळी 5ला गेलोय, 7 7:30ला आलो, पार म्हणजे पूर्ण ओला झालो होतो मी बॅडमिंटन एवढ्या थंडीमध्ये. थंडीत गरम होण्याचा कार्यक्रम. व्यायाम करत जा, उठत जा सकाळी, ते फार महत्वाचं आहे. त्याच्याशिवाय काही नाही आहे, आरोग्याशिवाय काही नाही आहे. हेल्थ is wealth. फक्त सुविचार वाचू नका. टेस्टमध्ये 234, ओडीआयमध्ये 149, T20मध्ये 101, 100 100 100, तिन्हीमध्ये 100 विकेट्स घेणारा पहिला भारतीय गोलंदाज. असे प्रश्न येतात, रेकॉर्ड्सवरचे प्रश्न येतात. आणि कंजूसपणा काय रे एवढे सकाळी सकाळी दानादान लाईक आणायला काय जातंय रे तुम्हाला? हा, सकाळचे लेक्चर नकोय का मला सांगा? किती जणांना पाहिजे त्यांनी हो म्हणा, ज्यांना नकोय त्यांनी नाही म्हणा. नाही म्हणणारे म्हणजे झोपाळू कार्यकर्ते असं आपण म्हणूया. बघा, दक्षिण आफ्रिकेविरुद्ध T20 स्पर्धेमध्ये डेवाल्ड ब्रेव्हिसची विकेट घेतली आणि मग ती 101 विकेट त्या ठिकाणी झाली. भारतीय गोलंदाजाच्या इतिहासातला एक महत्वाचा रेकॉर्ड. एक एक विकेट घेणं एवढं सोपी नसते सेठ, जे क्रिकेट खेळतात त्यांना माहिती आहे. IMA मधून पदवी मिळवणारी पहिली भारतीय अधिकारी. IMA Indian military academy आपण ज्याला म्हणतोय. पाहिजे ना मग लाईक करा ना राव, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असं नाही. हा बघा आता आहे ना खाली बटन, ते आम्हाला कळतंय बरं का, आता युट्यूबवाल्यांनी सुविधा दिली आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलंय का कळतं की या पोराने सबस्क्राईब केलंय याने नाही केलंय, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा धनाधन धनाधन. इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडून. काही पोरं असे दररोज लाईव्ह बघतात पण सबस्क्राईब करायचं जीवावर येतं, जीवावर करू नका. डेहराडून मधून पदवी मिळवून बाहेर पडणारी पहिली महिला अधिकारी S Yadav, S Yadav, IMA S Yadav. महिलांचा सहभाग, कठोर परिश्रम, महिलांचं लष्करी नेतृत्व हे सगळं आपल्याला दिसतंय. यस यादव. सिलीड तलाव 96वावं रामसर स्थळ. बघा भारतामध्ये 96, हे बदलत राहतं बरं, हे वाढत राहील पुढे, लक्ष द्यायचं इथे. सिलीड तलाव राजस्थानमधला सिलीड तलाव. छत्तीसगड मधला कोणता बघितला आपण आत्ता? हा सिलीड तलाव राजस्थानमधला. रामसर स्थळावर प्रश्न आलेले.
96 आहे. अलवर जिल्ह्यामध्ये आहे, पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे, महत्वाचं जैवविविधता केंद्र आहे आणि भारतातले रामसर स्थळ वाढतायत. दलदलीचे प्रदेश जे असतात तिथे ही स्थळं घोषित होतात. शाश्वत कृषी राष्ट्रीय किसान दिवस 2025. चलो, शाश्वत कृषी राष्ट्रीय किसान दिवस 2025 तुम्हाला माहित असावा. काय? डिसेंबर 2025, 23 डिसेंबर राष्ट्रीय किसान दिवस. आता हा राष्ट्रीय किसान दिवस जो आहे ना, माजी पंतप्रधान चरण सिंह यांच्या जयंतीनिमित्त साजरा होतो. चौधरी चरण सिंह, लक्षात ठेवा, राष्ट्रीय किसान दिवस बरोबर. कोपरा जलाशय आणि हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा रामसरच्या. 2025ची थीम काय होती माहिती का? विकसित भारत 2047, भारतीय कृषीच्या वैश्विकरणात शेतकरी उत्पादक संस्थांची भूमिका. शेतकरी उत्पादक संस्थांना इथे महत्व आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकऱ्यांच्या योगदानाचा गौरव करणे हा याचा मूळ उद्देश आहे. अरवली पहाडांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे. काय म्हणताय हो? अरवली पर्वतरांगा कोणता पर्वत हा? गडीचा पर्वत आहे की वळ्यांचा पर्वत आहे? अरवली नावातच वली आहे सेठ, जमलं पाहिजे. PDF ऍपमध्ये सुद्धा येईल आणि abhyas katta टेलिग्राम चॅनलवर सुद्धा येईल. ओके, दोन्हीकडे सुद्धा ही PDF देतो मी, कारण की महत्वाचं आहे. आणि तुम्हाला मी काय सांगितलंय, सगळ्यांसाठी, सगळ्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करायचं. सगळ्यांसाठी एक सुवर्ण संधी काय आणली आहे बघा, अभ्यास कट्टाचा हा लोगो आहे. चालू घडामोडीची, आता हे चालू घडामोडीचंच लेक्चर त्यामुळे सांगावंच लागेल. चालू घडामोडीची बॅच पुढच्या 1-2 दिवसासाठी फक्त बरं, दररोज नसणार आहे आपलं कार्यक्रम, दररोज वापर नसणार तुम्हाला. पुढचे 1-2 दिवसासाठी तुम्हाला म्हणजे 2025 मधले सगळे 12 महिने आणि पुढचे 2026चे 6 महिने, 18 महिन्याचं सगळं current affairs, त्याचे बेसिक लेक्चर्स, त्याच्यावरचा एक सराव पेपर, त्याच्यावरचे 2 लेक्चर, बेसिक लेक्चरवरचं एक आणि अनालिसिसवरचं एक, असं सगळं तुम्हाला फक्त 25 रुपयात भेटतंय सेट. पूर्ण 6 महिन्याची बॅच, ऍडमिशन चालू आहेत, आज उद्यापर्यंत राहील, नंतर वाढवेल. कुठे कुठे ती बॅच? उच्च न्यायालय भरतीच्या फोल्डरमध्ये जायचं, कोर्सेसमध्ये 1 नंबरला, त्याच्यात शेवटची बॅच आहे चालू घडामोडीची, जॉईन करून घ्या. खूप सारे जण जॉईन झाले मागच्या 2 दिवसात, अजून मला घेणार मी काही, आज उद्या विषय क्लोज. फीस वाढते, फीस वाढते, त्याच्यामुळे पटपट पटपट जॉईन होऊन जा. हे काही असं एवढे फुकटचे बॅचेस लय दिवस नसतात राहते ऑफर, लक्षात घ्या. त्याच्यामुळे जे लाईव्हला आहेत त्यांनी चान्स साधून घ्या. डीसीसी लातूर डीसीसीची बॅच सुरू केली आपण, त्याच न्यायालय भरतीच्या फोल्डरमध्येच टाकली, कारण ती शिपाई, क्लर्क आणि ड्रायव्हरचीच यादी आहे. हा ओके, नवीन बॅच सुरू केली. अरवलीची नवीन व्याख्या मंजूर केली असून न्यायालयाने अरावलीची काय इथे 100 मीटरपेक्षा कमी उंचीच्या टेकड्यावर खाणकामासाठी काही अटींसह परवानगी दिली. बघा, 100 मीटरपेक्षा कमी उंचीच्या टेकड्यांवर आणि जास्त उंचीच्या भागाला पहाड असं मानलं जाईल, 100 मीटरपेक्षा जास्त, हा ते एक लक्षात घ्या. आणि पर्यावरणामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे जैवविविधतेचं नुकसान होऊ शकतं असंही म्हटलं जातंय. नैसर्गिक संरक्षण कवच जे आपलं दिल्ली आहे, राष्ट्रीय राजधानी क्षेत्र, त्याच्यासाठी हे अरवली पर्वतरांगा जवळ आहे आणि महत्वाच्या आहेत. पुढे जातोय मी, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी.
चन्ना भोई नवीन माशाची प्रजाती. चन्ना भोई लक्षात ठेवा. बघा ही चन्ना भोई किती मस्त दिसते, वा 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 वा. चन्ना भोई मेघालय राज्यामध्ये स्नेक हेड या माशाची एक नवीन प्रजाती शोधली गेली आहे, तिला चन्ना भोई असं नाव दिलं गेलंय. स्नेक हेड नावाचा मासा आहे तो चन्ना भोई. पुढे हे मासे प्रामुख्याने ईशान्य भारतातील गोड्या पाण्याच्या प्रवाहामध्ये आढळतात. हे प्रजाती दिसायला वेगळी असून तिचं वैशिष्ट्य म्हणजे तिचा सापासारखा आकार आहे. बघा हे सापासारखा असा लंबा लंबा आणि रंग सुद्धा तसाच आहे. आता हे लक्षात ठेवायचंय चन्ना भोई. उद्या प्रश्न आले म्हणू नका मास्तर करंट घेतलं नव्हतं. करंट अफेअर्स ऍपमध्ये फ्री सुद्धा आहेत, काही गोष्टी फ्री सुद्धा आहेत, पण त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या पीडीएफ्स वगैरे सगळं नाही भेटणार, बॅचेस लेक्चर्स भेटतील. इथे तुम्हाला 1.5 वर्षाचं सगळं 25 रुपयामध्ये 1.5 वर्षाचं सबस्क्रिप्शन फ्री आहे. 25 रुपयासाठी एवढा विचार नसतं रे करायचा. 25 रुपयात काय तर चहा घेत असाल तुम्ही पोर एखाद्या मित्रासोबत, हा कुणाला वाघ भाऊ किती रे तुम्हाला लोक तिकडे 3-3 हजार रुपये लुटतात, तेवढे बॅचेस देतात तेवढंच मटेरियल, आणि 25 रुपयाला एवढं इतकी चौकशी नसते रे करायची. चांगल्या कामाला आहे ना इतकं नसतं डोकं काय काय. चलो, राम वनजी सुतार, राम सुतार यांचं निधन. आम्हाला काय होतं लय फुकटात भेटायला लागलं का आम्हाला त्याच्या लय चौकशा कराव्या वाटतात. ओके चलो, Statue of Unity, Statue of Unity Sardar Patel यांची मूर्ती, मुख्य शिल्पकार राम वनजी सुतार. 100व्या वर्षी निधन होतं हे लक्षात घ्या. कितव्या वर्षी येऊ शकतो प्रश्न, 100 जरा कसं विचारायला सोपं आहे ना. आणि सगळ्यात महत्वाचं 182 मीटर उंचीचा पुतळा त्यांनी त्याचं डिझाईन केलंय. कोणता आहे, कोणाचा पुतळा त्यांच्या डिझाईन मधून आलाय, लक्षात घ्या. ओके दशरथजी धन्यवाद धन्यवाद, खूप छान शिकवतात असं म्हणतायत. ओके, काय कोणाचं सिलेक्शन झालं इंडियन आर्मीमध्ये, चला शुभेच्छा तुम्हाला. 1999 मध्ये पद्मश्री आणि 2016 मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. राम सुतार यांना 99चा पद्मश्री भेटतोय, लक्षात ठेवावं, आणि 16चा पद्मभूषण भेटतोय. आणि मी जेव्हा एखाद्या बॅचची घोषणा करतो किंवा एखादं फ्री आहे तेव्हा ते 2-3 दिवसातच ते घ्यायचं, ते काही लाईफ टाईम फ्री नसतात सगळे ऍडमिशन्स. आता 25 रुपयाला आहे, मग एखादा 8 दिवसांनी मिळेल, मास्तर तुम्ही 25 रुपयाला देत होते chalu ghadamodi, आता तर हे तर 500 रुपये फीस आहे त्याची. सेट तेवढे 2 दिवसात चान्स मारायचा असतो तो. ओके लक्षात घ्या. पुढे जातोय, केवळ भारतातच आता आज आपण चालू याची लिपिक क्लर्क हायकोर्टच्या बॅचेस 699 रुपयाला चालू आहे. आज जे घेतील त्यांच्यासाठी संधी आहे, उद्या ती 999 झाली 2-4 दिवसांनी, तर असं म्हणू नका काल तर 699 होती, मग होती तर तेव्हा घ्यायची. ओके, आयफोनसाठीची लिंक याला तुम्हाला टेलिग्राम चॅनलला टाकली मी, जी हायकोर्ट स्टडी टेलिग्राम channel आहे का तिथे फक्त आयफोन असं सर्च करा बस. हायकोर्ट स्टडी नावाचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे आयफोन सर्च करा, तुम्हाला येऊन जाईल लिंक ॲपची. ओके, पुढे जातोय मी. जगभरामध्ये शिल्पकला पद्मभूषण पद्मश्री दोन्ही लक्षात ठेवा. गुगलचे पहिले क्रेडिट कार्ड भारतामध्ये येत आहे गुगलचं.
जगभरामध्ये पहिल्यांदा स्वतःच्या ब्रँडचं क्रेडिट कार्ड लॉन्च करतंय गुगल आणि भारतातील प्रमुख बँकांशी भागीदारी ते करता आहे. डिजिटल पेमेंट क्षेत्रामध्ये आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी हे पाऊल ते उचलता आहे. सगळंच असणार ह्याच्यामध्ये, रिवॉर्ड्स असणार, ऑफर असणार. आणि गुगलकडे कसं आहे, ऑलरेडी सगळे प्लॅटफॉर्म आहे, यांना जाहिरात करायला स्वतःच आहे सगळं. हा, चलो पुढे जातोय. जगातील सर्वाधिक, बरोबर म्हणतायत, कोण म्हणताय? सौरभ भाऊ म्हणतायत सगळंच फुकट मिळत नाही आणि सगळं फुकट दिलं ना किंमतही राहत नाही. तुम्हाला सगळं जर फुकट दिलं ना ॲपमधलं, तुम्ही म्हणताल काही कामाचं नाही वाटतं, फुकट दिलंय म्हणजे असं राहत ते. हा, जगातील सर्वाधिक लोकसंख्येचं शहर कोणतं आहे? जकार्ता. जकार्ता. संयुक्त राष्ट्रांच्या नवीन अहवालानुसार इंडोनेशियाची राजधानी जकार्ता सर्वाधिक लोकसंख्येचं शहर बनतंय जगातलं. जकार्ताने जपानच्या टोकियो शहराला मागे टाकून अव्वल स्थान पटकावलेलं आहे. जपानला मागे टाकतंय जकार्ता, लक्षात ठेवा. पुढे जातोय. या यादीमध्ये बांगलादेशची राजधानी ढाका दुसऱ्या क्रमांकावर आहे, टोकियो तिसऱ्या क्रमांक. हे ढाका बांगलादेश सुद्धा कमी नाहीये. नवी दिल्ली चौथ्या नंबरवर आहे, सर्वाधिक लोकसंख्येचं शहर जकार्ता. नीट लक्षात ठेवा, फार महत्वाचं आहे हे. जकार्ता सर्वाधिक लोकसंख्येचं शहर. हा बरोबर, राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण सुद्धा भेटलाय, ते तर माहीतच असावं, ते शिकवलं मी तुम्हाला. पुढे जातोय मी. हा, आणि लातूर बँकसाठी जी या पोरांनी मला मेसेज केले होते किंवा सुरू करायला लावली बॅच, जॉईन झाले, खूप सारे जण जॉईन होत आहेत. पहिलं फॉर्म भरा. लातूरच्या पोरांना जर भरायचं जे फॉर्म, पण बाहेरच्यांनी भरा. क्लरिकलला इथे टायपिंगची अट नाहीये. MSc IT plus ग्रॅज्युएशनवर क्लर्कच्या पोस्ट आहे, फार जास्त पोस्ट आहेत. पुन्हा काहीतरी 250च्या आसपास पोस्ट क्लर्कच्या आहे फक्त, शिपायाच्या वेगळ्या आहेत. लातूर बँकेची स्पेशल बॅच सुरू केली abhyas katta ॲपवर. पुढे पशुधन पर्यवेक्षकची बॅच सुद्धा चालू आहे. कंबाईनची बॅच 2026ची MPSCची चालू आहे आणि ही ती चालू घडामोडीची बॅच आहे. 18 महिने म्हणजे झालेले एका वर्षाचे लेक्चर सगळे 2025चे, त्याचे PDF, त्याच्यावरचे सराव पेपर सगळं. आणि पुढचे 6 महिने म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जूनपर्यंत तुम्हाला ऍडमिशन भेटणार याच्यामध्ये. 6 महिन्याचे ऍडमिशन फक्त 25 रुपयामध्ये. सेठ <laughs> लय विचार नाही करायचा रे, पटकन जायचं. तलाठी भरतीची बॅच आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, महाडीटीची बॅच आहे, जॉईन करून घ्या झटपट पटापट. थांबतो या ठिकाणी, संध्याकाळी पुन्हा लाईव्ह होते. धन्यवाद.